द्यायचा अधिकार सर्वांना आहे. आपला उदरनिर्वाह चालवासाठी कोणीही कोणताही काम करू शकते. ग्रामपंचायत काही उत्पन्न देत नाही कोणाला, पोटासाठी पोट भरून देत नाही.
अरे तर त्यांनी 11 महिन्यासाठी हे करा ना, सगळ्याला 11-11 महिने जसा मला दिल्या ना तुम्ही. तुम्ही माझ्या घरी येऊन मला काय म्हणलं होता, 5 वर्षासाठी आहे म्हणून मी होतो म्हणलं होतं.
11 11 11 महिन्याचा करार केला होता तुम्ही, व्यवस्थित चालवलं नाही, तुमच्याकडून तो परत घेण्यात आला.
करा सांगितलंच नाही आता, हे चुकीचं आहे, याचे पुरे हे गलत आहे भाऊ, काही खोटं बोलतात, हे गलत आहे.
तो परत घेण्यात आला. 11 महिने व्यवस्थित चालवलं नाही म्हणून परत घेण्यात आला.
हे सगळे लोक हजर होते, 5 वर्ष म्हणलं होता तुम्ही मला.
हो, त्यांनी व्यवस्थित चालवलं नाही, व्यवस्थित चालवलं नाही म्हणून त्याच्याकडून परत.
अरे यायला म्हणलं का गावरानी गायच्या दूध पाहिजे आपल्याला, आता कसे कोणत्याही गायच्या घेते रे? का मला साला 2.5 लाखात डुबवलं या माणसानं, 2.5 लाखात मले.
का नुकसान भरपाईचे पैसे सुद्धा दिले.
अरे किती दिले?
नुकसान भरपाईचे 50,000 रुपये,
50,000 साला माझी बिल्डिंग क्रॅक गेली, बिल्डिंग ए माझी बिल्डिंग क्रॅक गेली, त्याच्या खर्च सांगू का तुला?
50,000 रुपये नुकसान भरपाईचे दिले.
का त्याचा खर्च सांगू? 50,000 बिल्डिंग होते का सर?
50,000 रुपये. पण भाऊ, तुमची बिल्डिंग नाही बनली आहे
साहेब होते का की 50,000 बिल्डिंग? का
बिल्डिंग नाही बनली आहे त्याचीवाली. फक्त टिना काढल्या,
बिल्डिंगला होल मारला, तुम्ही चालू पाहू शकता, ते 19 होल आहेत.
हा, टिना काढल्या आणि टिना टाकून दिल्या.
तू थांबता, बिल्डिंगला होल आहेत दोन आहे, 19 होल आहेत ना बिल्डिंगले.
मग तुम्हाला रिपेअरिंग साठी, भरपाईसाठी पैसा दिला ना तुम्हाला 50,000 रुपये कंपनीला?
तुला पहिले सांगितलं नाही का? 50,000 होती जी त्याचा कंपनी लाख रुपये द्यायला होती, घ्यायला खाल्ले वरचे पैसे कंपनी 1.5 लाख द्यायला तयार होती सर.
50,000 रुपये दिले ना तुम्हाला भरपाईसाठी? मला मागता येत नाही का? तुम्ही स्वतः करार केला होता आमच्यासोबत, तुम्ही स्वतः करार केला होता आमच्यासोबत.
1.5 लाख द्यायला तयार होती का सरले बोला, अभिजित सर होते, अभिजित सरांना माहित आहे.
हो, तर तुम्हाला दिला
तुम्ही 50,000 खाऊन गेले, लाख कोटी गेले मग लाख रुपये खाल्ले आहे ना मायवाले भाऊ, लाख रुपये खाल्ले आहे ना.
चालवलं नाही तुम्ही बरोबर. ते कंपनीचं नुकसान झालं तुमच्या इथं ठेवून बरं, वर्षभर ठेवूनही तुम्ही चालवलं नाही.
कोणत्या? अरे नुकसान नाही, तुम्ही तर चाय पिऊन गेले माघारी दुधाच्या ओरिजिनल सालामध्ये डुबवल्या, 50,000 दिले फक्त, लाख रुपये खाल्ले भाऊ आहे ना भाई, लाख रुपये खाल्ले.
काय
समोर समोर सांगा आम्हाला, आम्हाला समोर चला. पूर्ण झाला नाहीये समोर. का बरं लीजवर दिली? हे झालं नाहीये का? हा पूर्ण झाला नाहीये, का बरं लीजवर दिली, काहून दिली? पूर्णपणे आम्हाला माहिती पाहिजे त्याची.
मी काय म्हणतो करशी,
वरतून माघारी धमकी यायची.
ऐक ना, ऐक ना, ऐक ना राजेश भाऊ, राजेश भाऊ ऐक, पूर्णपणे माहिती देऊ द्या, पूर्णपणे माहिती तर देऊ द्या. मी काय म्हणतो काकाजी, पूर्णपणे माहिती देऊ द्या, पूर्णपणे माहिती तर देऊ द्या, माहिती देऊ द्या ना.
द्या ना त्यांच्या हातात.
तिच्यात विषय येऊन राहिलेत ना, विषय थांबा ना. हो काकाजी, विषय कोणता चालू आहे? काकाजी, काकाजी विषय कोणता चालू आहे? विषय आहे ना. हो जितू भाऊ,
मी काय म्हटलं, ज्याचा विषय निघून राहिला तो तर खरं किंवा खोटं तर करेलच ना, याचा विषय निघाला तो खरं किंवा खोटं करेलच. भाऊ जो मुद्दा आहे तो तर त्या विषयावर बोलून भाऊ, याय ना माझ्या घरी येऊन
त्याच्या उत्तर देत आहे ना, तर सगळे सगळे उभे होत आहे ना, तर त्याचं उत्तर देत आहे ना, उत्तर देत आहे ना.
याय ना माझ्या घरी येऊन धमक्या सुद्धा दिल्या, पोलीस स्टेशनला टाकीन म्हणून. बोला ढोबले ना हा सरपंच. मग
हा, तो मी
अरे, 1.5 लाखातून 50 गेले तर 1 लाख गेले कुठे सांगा आता.
पहिले 11 महिन्याचा करार केला होता, तो चालवला नाही.
पहिले सांगितलं होता का सर तुम्ही? हो साहेब.
अरे, धमकी नाही दिली, धमकी कोण म्हणते?
हा, मी म्हणतो ना, माझ्या घरी येऊन पोलीस स्टेशनला. हो, कोणी देणार नाही जी.
तो 2 लाख ना 3 लाख रुपये मागत होते.
तर माझी बिल्डिंग 2च लाखाची आहे का? माझी बिल्डिंग 2 लाखाची आहे फक्त?
हा, त्याच्या मर्जीनं तो त्याला देण्यात आला होता तो. काय आम्ही जबरदस्ती नाही केली. त्याने म्हणलं मी चालवतो, पण दिले.
अरे, मी तुम्हाला मागायला आलतो, तुमच्या घरी मागायला आलतो, तुम्ही आलते माझ्या घरी. बोला, हे लोकं होते, विचारा पहिले.
कंपनी
ओ नाना भाऊ, ओ नाना भाऊ.
हॅलो, कंपनी आली होती, कंपनी आली होती याच्यापर्यंत. मी स्वतः नाही गेलो होतो.
तू सह्या घेवाले आला, तुले सह्या दिल्या,
बिना स्वतः आलो होतो. तुळशीराम वंजारी बिना स्वतः सही मारली.
नंतर मी आलो, कंपनी विचारला होता. तेव्हा हे म्हणले का आम्हाला ठीक आहे, मी चालवतो म्हणून, मला द्या बा म्हणून. तेव्हा मी स्वतः गेलो होतो याच्याकडे.
कुठे आला होता तो?
त्याच्याच घरी गेलो होतो मी.
तुम्ही त्याच्या घरी गेले होते का तो तुझ्या घरी आला होता?
मी त्याच्या घरी गेलो होतो.
तुम्ही त्याच्या घरी गेल्या होत्या?
तर
दूधवाल्याला बोलावल्या, ऐकून घे पहिले, ऐकून घे. दूधवाल्याला बोलावल्या होत्या, सह्या घेतल्या होत्या, चालत होती.
चालवलं.
मी मान्य करतो या गोष्टी. मी 25-25 लिटर दूध देणारा एका टायमाले हो.
हो, 25 लिटर दूध तुम्ही द्या, पण
अरे, गावरानी नाही, गावरानी नाही पाहिजे.
गावनीती नाही रे.
11 महिन्याचा करारावर दिला होता, त्याने चालवला नाही म्हणून तो परत घेण्यात आला.
त्याच्यासाठी दूध नाही दिलं आहे. त्या गंगेच्या पुलावर जाऊन जे शिवा देणं होतं का बे तुमच्या?
शिव्या तुम्ही देता, अबे उभे नको करू. ए, अबे उभे नको करू.
वरतून भाऊ पोलीस स्टेशनला जाऊन माझी कंप्लेंट हा काढू देत नाही म्हणून वरतून पोलीस स्टेशनला.
11 महिन्याचा करार झाल्याच्या नंतर तर काढणार जाऊन ना आम्ही.
वरतून रिपोर्ट नाही ना, काही नाही, लेखी रिपोर्ट. हो साहेब, लेखी रिपोर्ट असेल तुम्हाला रिपोर्ट घेता येते का?
थांबा, थांबा, थांबा. तुम्ही एकाच विषयाला एकदम ताणू नका. बसा, बसा. सरपंच साहेब, काय एकच विषय ताणू नका. त्याला काय असेल ते स्पष्ट करा आणि त्यांचं काय असेल त्याचं उत्तर देऊन मोकळं करा.
नाही, मला लाख रुपये याच्याकडे आहे. लेखी रिपोर्ट नसताना कोणाच्या घरी जाता येते का तुम्हाला? तुमच्या पोलीस लोकांना रिपोर्ट नसताना म्हणजे वर्दीच्या घालून तुम्हाला करता येते का? धमकी देता येते का? वर्दी घालून पाहुणा म्हणून ठीक आहे, करता येते का घरी? नाही साहेबांनी आल्यात काही धमकी देता येते का मग अशी? कोणाच्या घरी? तेच तर मी म्हणत आहे. म्हणजे हे गर्दीच्या वर्दीच्या गल्लीत उभं केला ना.
हा, घ्या दुसरा घ्या आता, घे रे बोल्या. ए राजेश भाऊ, थांब तू. ए राजेश भाऊ, ए राजेश भाऊ, थांब तू आता, तुझं कधी माहित. हे बोला कर. दुसरा विषय आहे, दुसरा विषय घे रे बोल्या. होय. होय उभा.
ए, याच्यावर विषय होऊ दे.
हॅलो, आमच्या आले पहिले आता ऐकून घ्या, तो मुद्दा संपला. ओमप्रकाश मेहर सह्या झाला असेल, बुक आणा इकडे. का आम्हाला ओरिजिनल बुकावर जे काही माहिती आहे ते माहिती आम्हाला ओरिजिनल बुकावर लिहून पाहिजे. का तुम्ही आज कच्च्या कागदावर लिहून राहिले, उद्या तर पलटू शकता. जशी मागच्या ग्रामपंचायत जसं हे 30 वर्षात याच्या लीजवर देऊन ते पलटलं, तसे समोर पलटू शकते. तुमच्या वारंवार रजिस्टर गायब होऊन राहिलं याच्या इथं.
उमा, ए उमा, अबे आण रजिस्टर आण पहिले गावचं सिग्नेचर. हॅलो दर्शन भाऊ, तू ग्रामसभा संपतले राहते का पूर्ण हर ग्रामसभेत? मग यायला 30 वर्षासाठी दिली हे तुला माहित आहे का?
30 वर्षासाठी काय भाऊ, अशी चेंगल करण्यात काय मतलब नाही. मला मा उत्तर आला का? मा उत्तर आला का? उत्तर बोलायला पाहिजे तुम्ही, म्हणजे काही तमाशे करायचे ठरवलेले का मला?
हा हा, बोल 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 बोल.
ग्रामसभेत जेव्हा आम्ही राहतो, ग्रामसभा जनतेची राहते, जनताही राहते, आम्ही राहतो, आम्ही असे सदस्यासारखे नागरिकासारखेच बसतो ग्रामसभेत. बरोबर आहे? बरोबर आहे भाऊ? आणि त्या विषयावर जेव्हा आज जे विषय सूचीवर ग्रामसेवक साहेबांनी विषय सांगितले, एकूण अर्ध्या लोकांनी विचारा किती विषय त्याच्या लक्षात आहेत म्हणून विचार बरं.
तू 30 वर्ष दिली हे तुला माहित आहे का? मी पहिला प्रश्न विचारला आहे, 30 वर्षासाठी दिली हे माहित आहे का नाही? हो किंवा नाही?
साहेब, विषय सूचीवर अजेंड्यावरचे विषय किती वाचून दाखवले तुम्ही?
30 वर्षासाठी दिली हे माहित आहे का नाही हा सांग.
9 विषय, 9 विषयापैकी 9च्या 9 विषय मला कोणतं एकी सांगू शकते का?
अरे भाऊ,
आताच घडली, आताच सांगितलं साहेबांना.
लोकांच्या जो महत्वाचा आहे तो लक्षात ठेवते, हे शेती महत्वाची होती.
तू हो किंवा आताच या प्रश्नाचा उत्तर देतो. असाच नागरिकासारखा मी बसलो होतो. विषय ग्रामपंचायतच्या आला, तिथं अर्ज वाटले आणि तेवढ्या दिवसाचा कोणता माणूस लक्षात ठेवते सांग?
म्हणजे तुला माहित नाही 30 वर्ष दिली म्हणून?
तू नाही म्हणत का?
तुला हो नाही आहे तो असेल ना.
तू माहित आहे म्हण, नाही तर नाही म्हण.
मी काय म्हणतो?
गावाला काय उत्तर दिलं? गावाला माहित आहे, जनतेला माहित आहे, तुला गावाला काय उत्तर दिलं?
आठवण्याचा प्रयत्न करत आहो, माझ्या लक्षात नाही.
तुला माहित आहे का?
माहित नाही असं नाही म्हणलं मी ना.
30 वर्षासाठी माहित आहे का?
त्या दिवशी आमसभा झाली तेव्हा तू झोपला होता का मग? ज्या दिवशी आमसभा झाली ते आता हे केली ते, हा तेव्हा आठवला नाही का तुला? 8 दिवसात आठवून नाही ठेवला का तुला?
त्या दिवशीची आमसभा तहकूब झाली हे माहित आहे का तुला?
झाली ना, माहित आहे ना. मग तेवढे दिले होते कागदावर, मग आठवून नाही ठेवला का तुला? हा? आठवून नाही ठेवला का? आठवत नाही म्हणते ना तुला. मेंबर कसा बनला तू?
बेबीची भाषा आम्ही ना तुले मानानं
हा, मेंबर कसा बनला तू? नाही ना, तू मेंबर कसा बनला तर?
कोणत्या विषयाची पासून सुरुवात करता? आमच्या विषयात सुरुवात करता का? लीजवाला विषय सुरू करत आहे का? लीजवाला विषय सुरू करत आहे का? लीजवाला विषय वैशाली गान फाउंडेशनचा जो विषय आहे, तो विषयाची सुरुवात
हसू नको ना, मागं होय. मागं जा तू.
बरं, लिहा, लिहा, पटापट लिहा.
हसू नको.
अरे थांबून जा ना.
पुंडलिक भाऊ, तुम्ही ग्रामसभेत होत्या, तुमची सही आहे. होय. ए, कॅमेरा घे. पुंडलिक भाऊ, तुमची सही आहे, तुम्हाला हा विषय माहित आहे, 30 वर्षाची.
मला अजून मालूम नाही. त्या दिवशी आमसभा झाली तेव्हा मला मालूम झाला का 30 वर्षासाठी लीजवर दिली बा म्हणून.
याले म्हणतात मेंबर, याले म्हणतात मेंबर.
याले म्हणते मेंबर, ग्रामपंचायत मेंबरला माहित नाही तुमच्या कारनामे, का तुम्ही सरपंचगिरी करता साहेब?
ए, माहिती आहे, माहिती आहे, तुला माहिती आहे.
दिवशी आमसभेच्या वेळेस मला हा मुद्दा 30 वर्षाची दिली बा म्हणून मला त्या दिवशी मालूम झालं. दर्शन कुंबले स्वतः म्हणे, मला मुद्दा माहित आहे, ती खरं बोल, गावासामने काय म्हणलं तुला? तुला 30 वर्षाची दिले हे माहित नाही. एवढी जनता आहे सबूत, मी माईकवर बोललो, मी काय म्हणलो, तेवढ्या दिवसाचा मला लक्षात नाही आहे, मी माईक नाही आहे असं म्हणलं का? म्हणलं का असा? मला माहित आहे असं म्हणलं का मी ना?
अबे तो
दर्शन कुंबले माहित नाही म्हणतो, तुम्ही केल्या कसं? पैसे किती जणांनी खाल्ले? पैसे खाल्ले तर खाल्ले किती जणांना? याचं उत्तर द्या.
दर्शन नाही का, दर्शन कुंबले हा समविचाराचा माणूस आहे. दर्शन कुंबले हा समविचाराचा माणूस आहे आणि पुंडलिक खेलगा हा समविचाराचा माणूस नाही म्हणून तो खरं बोलला. हा दर्शन कुंबले समविचाराचा माणूस आहे.
खरं बोल, एवढं गाव समोर आहे, एवढं गाव समोर आहे, खोटं नको. माया म्हणण्याचा अर्थ नाही झाला का?
नाही, नाही, तसं नाही. पाय.
माहित आहे असा झाला का?
ए, दर्शन, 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 दर्शन. ए, सूरज, सूरज, थांब. दर्शन, तुला माहित नाही, बरोबर आहे?
माहित आहे, हा, असा झाला का त्याचा अर्थ?
आठवण नाही, ठीक आहे. तू सरळ शब्दात सांगतास, सरळ शब्दात सांगतास, जसा पुंडलिकनं सांगितलं सरळ शब्दात का मले फक्त तो आता हे त्या
मला सांग.
मीटिंग झाली त्या. अरे तू एक गोष्ट लक्षात ठेव पाय. याच्या पहिलं घडलं आहे. तुमचे समविचाराचे माणसं नाही का, मायवाली मीटिंग घेतली होती ग्रामपंचायत मध्ये, कोणता अधिकार होता तुम्हाला? ग्रामपंचायत मध्ये यानं न्यायालय भरवला होता माझा विचार.
अमोल भाऊ, तो उत्तर सरपंच देतील.
थांब ना, तो विषय सांगतो ना. ते तर मला समविचाराचे म्हणे, समविचाराचे नाही म्हणून घेतला ना म्हणे वैशाली गान फाउंडेशन मध्ये, समजला का? आणि आता तू त्या समविचारात आहेस म्हणून तू पलटला आहेस.
मी पलटलो असा विचार नाही.
ए राधेश्याम भाऊ, राधेश्याम भाऊ, मी पहिलं काय सांगितलं? आजच्या विषय सूचीचे जे विषय जनतेने ग्रामसेवक साहेबांनी जे सांगितले ते नऊचे नऊ विषय येतील. आत्ताच्या आत्ता सांगतो, आत्ताच्या आता कोणाच्या लक्षात आहे? नऊचे नऊ उत्तर आताच्या आता लक्षात आहे.
कॅन्सल बी होते. पण पहिले गावामध्ये काय काय योजना राबवून राहिल्या आहे, मी अमृतग्रामचे एक आपल्याकडे माणूस आहे, त्याला मी माहिती द्यायला लावतो. ठीक आहे, पहिले माहिती समजून घ्या काय आहे तर, बरोबर आहे ना?
हॅलो सूरज, फक्त याला माहिती देऊ दे, मग लागेल त्याच्यावर मला केले बोलू नको फक्त. मी काय म्हणतो, ऐक ना सूरज, ऐक, एक मुद्द्याची माहिती द्या, एका मुद्द्यावर उत्तर देऊ ना आम्ही. नाही नाही, हे पूर्ण नाही, नाही, ऐक ना, ग्रामसभा बाकी आहे ना, लोकांच्या लक्षात राहत नाही. दर्शन कुंबलेनच म्हणलं एवढे मुद्दे, एका मुद्द्याची माहिती द्या, एका मुद्द्यावर उत्तर देऊन घ्या, एक एक मुद्दा घ्या.
Hello hello hello. प्रथमतः सर्व सदस्यांना माझा नमस्कार. मी डोलू चचाने, as a CSR officer म्हणून इथे अमृतग्राम नावाचा प्रोजेक्ट सर्व सांभाळतो आहे, फक्त भोगावमध्ये. आपला हा जो प्रोजेक्ट आहे, प्रथमतः हा प्रोजेक्ट काही पब्लिक सेक्टर कंपनीचा नाही किंवा प्रायव्हेट काम नाही. हा काम आहे CSR फंडा अंतर्गत होणार. तो CSR म्हणजे राईट वॉटर सोल्युशन कंपनीचा CSR आहे. कोणतीही कंपनी जेव्हा 500 करोडच्या वर टर्नओव्हर करते किंवा 1000 करोडच्या वर तिचा सर्व काम जाते, तेव्हा 2% CSR हा कोणत्या तरी CSR ऍक्टिव्हिटीमध्ये खर्च करावा लागतो. हा तुम्हाला सर्वांना मला वाटते माहिती असेल. त्या अंतर्गतच आपण सर्व याचा एक प्रोजेक्ट बनवला. आपली कंपनी सलग 3 वर्ष 500 करोडच्या वर काम केली, त्याच्या माध्यमातूनच आपला 2% CSR तयार झाला. त्याच्यासाठी आपण एक डिजिटल टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून काय करता येईल त्याच्यासाठी आपण एक हे अमृतग्राम संकल्पना तयार केली. तेच या भुगावमध्ये आपण राबवत आहोत. त्याच्या माध्यमातून आपण 7 सेक्टरवरती काम करत आहोत. हा तुम्हाला माहिती असेल थोडक्यात. हे थोडक्यात मी तुम्हाला एक्सप्लेन करतो.
नाही, नाही, तो पण मुद्दा राहील ना साहेब, तो पण मुद्दा राहील, तो पण मी सांगतो तुम्हाला. तर याच्यामध्ये आपण हा भुगावच का गाव निवडला त्याची तुम्हाला माहिती देतो. भुगावमध्ये सगळा भाजीपाला होते उत्पादन, त्याच्यानंतर दूध उत्पादन होते. आणि तुमच्या गावामध्ये, मला आता तुमच्या गावामध्ये काम करताना असं माहीत झालं का 100 फुटावरती पाणी लागते. आमच्या कंपनीला असं वाटलं की हा गाव सर्व गुण संपन्न आहे, म्हणून हा प्रायोगिक तत्वावर आपण इथं कार्यक्रम करू शकते असं आपल्या कंपनीला वाटला. त्याच्यानंतर आपण ग्रामपंचायतमध्ये मीटिंग घेऊन, म्हणजे आपण प्रथम कोणाला भेटू? ग्रामपंचायतला, कारण गाव लेवलवरची ते हे असते, त्याच्यासाठी आपण त्यांना भेटलो. त्याच्यानंतर आमचे जे काही माझ्या आधी अधिकारी होते त्यांनी या गावाचा सर्वे केला. सर्वे केल्यानंतर त्यांना असं वाटलं की आपल्या ज्या टेक्नॉलॉजीज आहेत त्या आपण इथे हे करू शकतो. तर त्याच्यामध्ये टेक्नॉलॉजीमध्ये मी तुम्हाला सांगू इच्छितो आता की आपण सात सेक्टरवरती काम करतो. सात सेक्टरमध्ये एक education, dairy, water, agriculture, infrastructure आणि हेल्थ केअर. आता हेल्थ केअर पासून तुम्हाला मी सुरुवात करायचं म्हटलं, आपल्या गावामध्ये प्राथमिक आरोग्य केंद्र आहे. प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये आपण डिजिटल कन्सल्टन्सी सेंटर उभारलेला आहे. त्याच्यासाठी गावचीच एक, ते चालवणार कोण, त्याच्यासाठी एक शिक्षित पाहिजे होतं. तर शिक्षित म्हणून आपण प्रतीक्षा ढोकीला आपण नियुक्त केलं आहे. तर ते आपण जवळपास आता तिथे 800 पेशंट केलेत. आता गावामध्ये, तुमच्या गावामध्ये तर काही असं नाही किंवा कोणत्याच गावामध्ये नाही की तिथे MBBS, MD doctor बसते. तुमच्या गावात तरी आहे, पण आपल्या इथं काय झालं आहे, आपलं ते डिजिटल कन्सल्टन्सी सेंटर आहे, त्याच्यासाठी तुमचा प्रवास वाचावा, तुमची फीस वाचावी, त्यासाठी आपण तो एक तिथं इंटरव्हेन्शन केलेला आहे. तो इंटरव्हेन्शनमध्ये जवळपास आपण आतापर्यंत सगळा आपला डाटा आहे, त्याच्यामध्ये 788च्या जवळपास आपण ते पेशंट केलेले आहे. तर त्याच्या माध्यमातून तुमचा सगळा प्रवास खर्च वाचला, डॉक्टरची कन्सल्टेशन फीस वाचली. म्हणजे 788 सगळे ECG, chest pain, back pain सगळे. तुम्हाला मी त्याच्यामध्ये रोग वाचून दाखवतो का तुमच्या गावामध्ये सर्वात, तुम्हाला सांगतो ना आता कोणते कोणते चेस्ट, सगळी मला डेली रिपोर्टिंग येते. सगळी आपण जे नियुक्त केलं आहे ना, मला डेली रिपोर्टिंग येते की कोणते कोणते तिथं डिसीज आणि पेस्ट चेक केलेले आहे, सगळं आहे आपल्याकडे. का म्हणल्या? दवाखान्याची गोष्ट चालू नाही साहेब. साहेब, दवाखान्याची गोष्ट चालू नाही आहे, दवाखान्याची गोष्ट चालू नाही. बोला ना साहेब.
हो, तर तेच माझा एक हे उद्देश होता की आपण हे हे कामं केली आहेत, तुम्हाला पोहोचवायचं होतं. मला पण आपण अवेअरनेस कॅम्पेन घेत आहोत आणि आपले अवेअरनेस कॅम्पेनिंग तुम्हाला माहित असेल की आपली प्रतीक्षा आणि रुपाली महाकाळकर हे आपले एम्प्लॉय आहेत, हे घरोघरी जाऊन अवेअरनेस करत आहेत. आतापर्यंत आपले मला वाटते 300 काही घरं झालेली आहेत, 319 वगैरे घरं झाले आहेत, त्याचा पण डाटा येते, तोच मी सांगतो. त्याच्यासाठीच आपल्याला अजूनही एक एक्सपिरियन्स सेंटर म्हणून आपल्याला जागा पाहिजे होती, जिथं आपण एक्सपिरियन्स सेंटर करू शकतो. आपला गाव म्हणलं की शेती येते, शेतीसाठी आपल्याला बायो फर्टिलायझर लागते. आता सूरज भाऊचं दुकान माहित आहे, सूरज भाऊचं दुकान आहे. बायो फर्टिलायझर म्हणजे काय होते तुम्हाला माहिती आहे. त्याच्यात ट्रायकोडर्मा, सगळे मेटारायझियम, सगळे गोष्टी, PSB वगैरे आपण बनवू शकतो. तर तो सरकारचा पण ध्येय होता की आपण गावागावामध्ये बायो फर्टिलायझर युनिट स्थापन करू. तर आपल्याला त्याच्यासाठी जे एक सेंट्रलाइज कंट्रोल सेंटर म्हणून आपण एक तिथं बनवणार होतो, त्याच्यासाठी पाहिजे होता आपल्याला गावातलीच जागा, कारण आपण कोणाची प्रायव्हेट जागा त्यासाठी घेऊ शकत नव्हतो, त्यासाठी आपल्याला गव्हर्नमेंट जागा पाहिजे होती. मग आमच्या कंपनीचे जे काही प्रतिनिधी होते त्यांनी सगळं त्याला एक माहिती म्हणजे आपल्याला एक काय म्हणू शकतो, आपल्याला मागणी अर्ज केला की आम्हाला यासाठी जागा पाहिजे आहे. ते ग्रामपंचायतला मागणी अर्ज देऊन त्यांनी सांगितलं की आम्हाला अशा अशा कामासाठी त्या तिथे जागा पाहिजे. आपण तिथे काय काय म्हटलं, ते 30 वर्षासाठी मागितले. 50 एकर, 50 वर्षासाठी मागितली होती, पण ते काही झाली नाही, कारण तो पण अर्ज माझ्याकडे आहे. हा, तर ते त्याच्यासाठी मागणी केली होती का 3 एकर जागा आपल्याकडे पाहिजे आहे 50 वर्षासाठी, त्याची आम्ही लीज अमाऊंट देऊ, सगळ्या गोष्टी करू, हे कंपनी बोलली होती, कारण ते सगळं अर्जामध्ये नमूद आहे. तर त्याच्यानुसार ते ग्रामपंचायतला अर्ज दिलं आणि अर्जामध्ये असं नमूद झालं की 3 एकर आम्ही जागा आमच्याकडे उपलब्ध आहे, ते तुम्ही आम्हाला विकास करून द्यावा त्या जागेचा, त्यासाठी त्या ठिकाणी तुम्ही कंट्रोल सेंटर तुम्ही बनवू शकता. आपण तिथे एक हेच करणार आहे की अनुभव केंद्र एक आपण तिथं बनवून देणार आहे, एक इमारत बनेल एक. आता आपण तिथं ऑर्गॅनिक फार्मिंगचा मल्टीलेअर फार्मिंग नावाचा कन्सेप्ट एक आपण आता सध्या तिथं केला आहे, तो पण प्रायोगिक तत्वावर आहे. ठीक आहे, ते समजते सगळ्यांना सांगतो. हा, मी नाही नाही मी आपल्याच भाषेत बोलणार आहे, याच्याबद्दल तुम्हालाही माहिती आहे. हा, तर तेव्हा जे होतं, आपण लीजची अमाऊंट आतापर्यंत जेव्हापासून मी आलो 45,000 रुपये ग्रामपंचायतच्या सामान्य फंडामध्ये आपण 45,000 रुपये टाकलेले आहेत. ते लीज अमाऊंट 15,000 रुपये वार्षिक त्याची लीज अमाऊंट आपण टाकलेली आहे. तिथं आपल्या समोरचा जो प्लॅन आहे तिथं एक आपण हॉर्टिकल्चर म्हणजे फळबाग टाईप एक बनवणार आहे. 15,000 रुपये, 15,000 रुपये. आणि ते 3 एकर आहे म्हणते, पण जागा तर ते तुम्हाला माहिती आहे की किती आहे, कारण ते जागा काही शेतकऱ्यांनी पण घेतलेली आहे. सातबाऱ्यावर 3 एकर आहे ना, आहे आहे आहे, ते मी मान्य करतो ना.
हो, 7.5 4.25 एकराचा आहे. त्याच्यापैकी 3 एकर जागा, त्याचे डॉक्युमेंट आहे. तुम्हाला पाहिजे असेल तर मी तुम्हाला दाखवतो. त्याचे डॉक्युमेंट पण आहे आपल्याकडे, तुमच्याकडे पण असतील. ठीक आहे.
हो, ते माहित आहे.
नाही, तो माझा थोडी होता डिसिजन, माझ्या नाही ना साहेब, तो डिसिजन माझ्या नव्हता. तो सांगेल ना ते, तो डिसिजन माझ्या नव्हता. आम्ही फक्त मागणी केली, तर तेव्हा तो ठराव पास करून त्या गोष्टी झालेल्या आहेत. तर त्याच्यात आपलं काय माहित नाही. तर ठीक आहे, आता तर या प्रोजेक्टच्या माध्यमातून आपले हेल्थकेअर मध्ये तुम्हाला मी जसं आता डिजिटल PHCच्या सांगितलं आहे, ते हेल्थकेअर मध्ये काम झालं. त्याच्यानंतर आपण ऑर्गॅनिक फार्मिंग मध्ये पण काम करत आहोत, जे तुम्हाला माहिती आहे. सोलर BMC आपण दिलं आहे, ते आता सध्या FPCच्या ताब्यात दिली, शेतकरी उत्पादक कंपनी. जिल्हा परिषद शाळेमध्ये, हॅलो हॅलो, जिल्हा परिषद शाळेमध्ये आपण डिजिटल इंटरॅक्टिव्ह बोर्ड नावाचा एक कन्सेप्ट आता मी इंटरव्हेन्शन केला, जो मी आल्यानंतर प्रपोजल बनवून तो सगळं एक्सप्लेन करून आता 248 मुलांना शिकवण्यासाठी आपण तो डिजिटल इंटरॅक्टिव्ह बोर्ड बसवलेला आहे. तो बसवून त्या शिक्षकांना ट्रेनिंग दिलं, त्या गोष्टी सगळ्या झालेल्या आहेत. त्याच्यानंतर हे जे आहे आपण इंडिव्हिज्युअली मध्ये करायचं काम पडलं तर कॅटल मॉनिटरिंग युनिट नावाचा एक आपण एक कन्सेप्ट केला आहे की जो शेतकऱ्याच्या मोबाईलमध्ये त्याचा अप्लिकेशन राहील आणि त्याच्यावर सगळे हेल्थ रिलेटेड अलर्ट येतील. त्याच्यासाठी आपण तो डिजिटल इंटरॅक्टिव्ह जे कॅटल मॉनिटरिंग युनिट आहे ते केलं आहे. ॲग्रीपोल जे की 2 किलोमीटरवरच्या रेंजचं आपल्याला सॉइल मॉइश्चर दाखवते, त्याच्यासाठी आपण ते ॲग्रीपोल नावाचा कन्सेप्ट केला आहे. तिसरा, ॲग्रिकल्चरमध्ये आपण ड्रोन पण दिला आहे, त्याचे पण अवेअरनेस आपण करतोय. ड्रोनचा जो विषय आहे, आपण 400 रुपये प्रति एकर त्याची फवारणी कॉस्ट करतो आहे आणि ते कॉस्ट FPC ला जाईल, कारण जे ऑपरेटर आहे त्याची पण कॉस्ट आपल्याला त्याच्यामधून द्यायची आहे. तर तो FPC मध्ये सगळा व्यवहार राहील, जे गावामध्ये शेतकरी उत्पादक कंपनी केली त्याच्यासाठी. त्याच्यानंतर कोल्ड स्टोरेज आपला तुम्हाला सगळ्यांना माहित आहे, जवळपास तिथे 1100 क्रेट आतापर्यंत ठेवले आहे. 9610 kg वगैरे तिथं भाजीपाला आतापर्यंत ठेवून काढलेला आहे. त्याचे पण फायदे तुम्हाला माहिती आहे. तर हेच होतं. बाकी अजून समोर तुमच्याच म्हणजे तुमची गरज आहे आम्हाला, हे तर आहे, आधी होती, पुन्हा राहील. तर त्याच्यामध्ये आपण सगळं मिळूनच काम करू. काही नाही, आपला प्रोजेक्ट आहे, गावासाठी आहे, गावासाठीच करू. तेव्हा साहेब आता मी नव्हतो, तेव्हा साहेब तुम्हाला सरळ सांगतो, मी नव्हतो आणि मी आलो कधी, तुम्हालाही माहिती आहे की मी कधी आलो येथे. आता रिसेंट एक वर्ष झाला की मी इथे कार्यरत आहे. ठीक आहे. तर हा प्रोजेक्ट एकंदरीत होता. मी हा थोडक्यात तुम्हाला ओव्हरव्ह्यू दिला. बाकी आता तुम्ही प्रश्न विचारू शकता.
हॅलो साहेब,
हा.
तुम्ही फवाऱ्याची फी किती घेता?